नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया 2024 या दिवशी पाळायचे नियम, या दिवशी हे नियम अवश्य पाळले पाहिजे. त्याचप्रमाणे या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी आवर्जून सोन्याची खरेदी केली जाते, परंतु सोने इतके महाग झाले आहे की ते प्रत्येकाला खरेदी करणं शक्य नाही. मग तुम्ही सोन्याऐवजी अशा कोणत्या मौल्यवान वस्तू खरेदी करू शकतात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या देवांच्या पूजेबरोबर आपल्याला पितृदोष घालवण्यासाठी आपल्या पितरांचं पूजन करावं लागतं. पितरांचं पूजन करताना आपल्याला कोणती गोष्ट लक्षात ठेवायची आहे तर या सर्व विषयीची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. 2024मध्ये अक्षय तृतीया 10 मे 2024 रोजी म्हणजेच शुक्रवारी आली आहे आणि 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त समजला जातो. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का माझ्या चॅनेलवर नवीन असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. कमेंट बॉक्समध्ये जय माता दी किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. या दिवशी सोने खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, लग्न करणे जसे हे शुभ कार्य केले जातात, त्याचप्रमाणे या दिवशी काही कामं ही वर्ज्य करायची असतात. जशी या दिवशी काही शुभ कार्य करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते, त्याचप्रमाणे अशी काही कामं आहेत की ती या दिवशी आपल्याला चुकूनही करायची नसतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सकाळी उठल्यावर सर्वात अगोदर आपल्या घरातील सर्व देवांची पूजाही करत असतो, कारण अक्षय तृतीया हा सर्वात मोठा सण आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे आपण सर्वात अगोदर आपल्या घरातील सर्व देवांची व्यवस्थित छान अशी पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला या दिवशी फक्त माता लक्ष्मीची पूजा न करता माता लक्ष्मीबरोबर श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील पूजा आपल्याला करायची असते. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांच्या एकत्रित फोटोची पूजा करायची आहे. जर का श्रीहरी भगवान विष्णू यांचा फोटो नसेल तर माता लक्ष्मी आणि बाळकृष्ण तुम्ही यांची एकत्रित पूजा करू शकतात. ज्याप्रमाणे वैशाख महिना हा भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असतो, त्याचप्रमाणे ह्या महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू यांची उपासनेला देखील महत्त्व आहे. त्यामुळे आपण सर्वांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करायची आहे. यांच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. सर्व देवांना या दिवशी आपल्याला आवर्जून नैवेद्य हा दाखवायचा असतो. बघा, श्रीहरी भगवान विष्णू यांना तुम्ही जो नैवेद्य दाखवणार आहात यावर तुम्हाला तुळशीपत्र हे न विसरता ठेवायचं आहे. असं म्हणतात भगवान श्रीहरी विष्णू जर का आपण तुळशीपत्र न ठेवता नैवेद्य दाखविला तर तो ग्रहण करत नाही, तो नैवेद्य आपला व्यर्थ जातो. यासाठी आपण जो नैवेद्य ठेवणार आहोत त्यावर एक तुळशीपत्र न विसरता आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. या वर्षी अक्षय तृतीया ही शुक्रवारी आली आहे, त्यामुळे तुम्ही तुळशीची पानं ही तोडू शकता. जर का अक्षय तृतीया ही रविवारी आली असती तर आपल्याला रविवारी तुळशीची पानं तोडता आली नसती, मग तुम्ही ती आदल्या दिवशी तोडून ठेवू शकला असता. परंतु अक्षय तृतीया शुक्रवारी आलेली असल्यामुळे तुम्ही या दिवशी अगोदर सकाळी तुळशीची पूजा करून घ्या, त्यानंतर तुम्हाला तुळशीची पानंही तोडायची आहे. तुळशीची पानं तोडताना आपल्याला ती कधीही अशीच तोडायची नसतात. तर बघा, अगोदर आपल्याला तुळशीला नमस्कार करायचा असतो. तुळशी मातेला आपल्याला सांगायचं असतं की मी तुमची तुळशीची पानं तोडत आहे, त्याबद्दल क्षमा प्रार्थना मागायची आहे. त्यानंतर तुळशीची पानं तोडायची असतात. यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचं रूप आहे. तुळशीला माता लक्ष्मी समजली जाते आणि त्यामुळेच ही तुळस श्रीहरी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच भगवान विष्णूंच्या कोणत्याही नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीचं पान हे न विसरता टाकायचं असतं. आणि या दिवशी तुम्ही आवर्जून जो देवांना तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान हे टाकायचं आहे. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना जो तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये देखील तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचं आहे. आता ही झाली श्रीहरी भगवान विष्णूंविषयीची माहिती. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची पूजा करण्याला इतकं महत्त्व का आहे? तर बघा, अक्षय म्हणजे अक्षय याचा अर्थ कधीही क्षय न होणे. अक्षय म्हणजे याचा कधीही क्षय होत नाही. आणि माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. जर का या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली तर या दिवशी आपल्याकडे असणारी धन संपदा, धनधान्य हे अक्षय टिकून राहतं. आणि हे अक्षय टिकून राहण्यासाठी या दिवशी आवर्जून प्रत्येकाने माता लक्ष्मीची ही पूजा करायची असते. देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते. जे भक्त त्यांची खऱ्या भक्तिभावाने पूजा करतात त्यांना सुख समृद्धी मिळते. तसेच संपत्तीचे भंडार सदैव भरलेले असते. ज्या घरात लक्ष्मीदेवी निवास करते त्या घरात गरिबी कधीच राहत नाही. अक्षय तृतीयेची तिथी लक्ष्मी पूजनासाठी विशेष शुभ मानली जाते. पण असे मानले जाते की या सणापूर्वी अशा काही चुका होतात ज्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते.
आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा करताना विशेष काही गोष्टींची माहिती असणे गरजेचे असते. या दिवशी माता लक्ष्मीची विशेष पूजा केल्याने केवळ आर्थिक लाभ मिळत नाही तर जीवनात येणारे संकटही दूर होतात. पण अशी काही कामे आहेत की ज्यामुळे लक्ष्मी नाराज होते. अक्षय तृतीयेच्या आधी कोणते कार्य टाळावे आपण ते थोडक्यात माहिती करून घेऊया. असे मानले जाते की ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. विशेषतः अक्षय तृतीयेच्या दिवशी घराची स्वच्छता करावी. वास्तूनुसार याचेही अनेक फायदे आहेत. जिथे स्वच्छता असते तिथे नकारात्मकता नसते आणि म्हणूनच त्या ठिकाणी माता लक्ष्मी वास करते. घरात लावलेल्या तुळशीच्या रोपालाही धार्मिक महत्त्व आहे. तुमची तिजोरी नेहमी भरलेली असावीत आणि कोणतीही आर्थिक अडचण येऊ नये अशी जर का तुमची इच्छा असेल तर सूर्यास्तानंतर तुळशीची पाने कधीही तोडू नयेत. झाडाला हात लावू नये. जे त्याचे पालन करत नाही त्यांच्यावर माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला तुळशी पत्र पाहिजे असेल तर तुम्ही ती सूर्यास्तानंतर तोडायची नाहीये. ज्यावेळेस तुमची सकाळी देवपूजा होईल त्यानंतर तुम्ही तुळशीपत्र ही तोडायची आहे. त्यानंतर बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही सूर्यास्तानंतर घरात झाडू मारू नये, कारण असे केल्याने असे मानले जाते की सूर्यास्तानंतर झाडल्याने लक्ष्मी घरातनं बाहेर पडते आणि त्यामुळे आर्थिक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागू शकते. त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये स्त्रियांचा आदर होत नाही तेथे देवता वास करत नाही. याशिवाय ज्या घरात रोज भांडणे होतात त्या घरात देव वास करत नाही. अशा लोकांना नेहमी आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला ह्या चुका चुकूनही करायच्या नाहीये. अक्षय तृतीयेलाच नाही तर आपल्याला इतर दिवशी देखील ह्या चुका अजिबात करायच्या नाहीये. दुसऱ्याचे वाईट करणे, वाईट वागणे आणि कोणाचे वाईट चिंतणे हे देखील माणसाच्या पतनास कारणीभूत ठरते. अशा लोकांवर देवी देवता कधीच प्रसन्न होत नाही आणि त्यांना त्याचा आशीर्वादही देत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला इतरांशी देखील चांगले वागणे महत्त्वाचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर देखील कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीवर देखील, टाकावर देखील कुंकुमार्चन सेवाही करू शकतात.
या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व असल्यामुळे आपल्याकडे लक्ष्मी अखंड टिकून राहावी, अक्षय राहावी, धनधान्य अक्षय राहावं म्हणून या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आवर्जून कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कुंकुमार्चन सेवा कशी करायची हे आपल्या सर्वांना माहिती असेलच. मी थोडक्यात तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. तुम्हाला माता लक्ष्मीचा मूर्तीचा टाक एका तामणात किंवा एका डिशीमध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर ठेवायचा आहे. या दिवशी अक्षय तृतीया असल्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सकाळी तुम्ही देवपूजा कराल त्यावेळेस तुम्हाला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. यानंतर तुम्ही कुंकुमार्चन करताना तुम्हाला टाक एका तामणात घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा, नमस्कार करा. तुम्हाला बसायला आसन घ्या, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या. ज्यावेळेस तुम्ही ही सेवा कराल त्यावेळेस तुम्हाला धूप दीप दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता तुम्हाला हे कुंकू तुमच्या हातातील पाची बोटांनी किंवा तुमच्या करंगळी शेजारचा बोट आणि तुमचा अंगठा, त्याचप्रमाणे तुमचा पहिला बोट, या तीन बोटांनी तुम्हाला कुंकू उचलायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या पायांपासून चरणांपासून ते डोक्यापर्यंत तुम्हाला कुंकू हे अर्पण करायचं आहे. आता हे कुंकू किती अर्पण करायचं तर बघा, तुम्ही लक्ष्मी अष्टक म्हणणार असाल तर तुम्ही एक वेळा 11 वेळा लक्ष्मी अष्टक म्हणत हे कुंकुमार्चन करू शकतात किंवा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणायचा आहे आणि हा 108 वेळा मंत्र म्हणेपर्यंत तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकतात किंवा तुम्ही श्री सुक्ताचं पठण करू शकतात. तुम्ही एक वेळा 16 वेळा श्री सुक्ताचं पठण करत करत देखील हे कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला अजिबात टायमिंग नसेल तर तुम्ही 108 वेळा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणा आणि हे कुंकुमार्चन करा. हे कुंकुमार्चन करताना तुम्हाला देवी लक्ष्मीच्या पायापासनं ते डोक्यापर्यंत कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्ही जर का तुमच्या कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करणार असाल तर तुम्हाला सेम याच पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला मग तेव्हा तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायन विच्चे हा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणू शकतात. या पद्धतीने कुंकुमार्चन सेवा तुम्हाला ही रुजू करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते. आपल्या घरात असलेलं धनधान्य हे अक्षय टिकून राहतं. आपल्या घरातील तिजोरीतील संपत्ती ही अक्षय टिकून राहण्यासाठी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याची सेवा या दिवशी आपण सर्वांनी आवर्जून करायची आहे. यानंतर हे वाहिलेलं कुंकू आपल्याला पुन्हा देवांना व्हायचं नसतं. ते तुम्ही एका वेगळ्या डब्बीमध्ये भरून ठेवू शकतात आणि ते तुमच्या घरामधील सर्वांनी कपाळाला लावायचं आहे. महत्त्वाच्या कामाला बाहेर पडताना हे कुंकू तुम्ही आवर्जून लावून जा. बघा, यामुळे तुमची महत्त्वाची कामं देखील पूर्ण होतील.
या कुंकवामध्ये देवी शक्ती, देवी तत्व हे आकर्षित झालेलं असतं, हे उतरलेलं असतं. यात देवी लक्ष्मीचा, आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद असतो. त्यामुळे हे आशीर्वादरूपी कुंकू आपल्या घरातील सर्वांनी कपाळाला हे दररोज लावायचं आहे. आपण घरात या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची जी एकत्रित पूजा करतो, ही पूजा घरातील जोडीने आवर्जून करावी. असं म्हणतात या दिवशी जर का जोडीने ही पूजा केली तर यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. जर का तुम्ही या दिवशी तुमच्या पितरांची सेवा, पूजा, तर्पणविधी केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पितृदोष होत नाही आणि यामुळेच तुम्हाला या दिवशी तुमच्या पितरांची पूजा देखील ही जोडीने करायची आहे. जर का तुम्ही जोडीने तुमच्या पितरांची सेवा केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पितृदोष राहत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. या दिवशी देवांची पूजा करण्याबरोबरच आपल्याला आपल्या पितरांची देखील पूजा करायची असते. या दिवशी आपण पुरणाची पोळी आणि आंब्याचा रस हा बनवत असतो. हा स्वयंपाक बनवल्यानंतर आपल्याला 12 वाजेपर्यंत आपल्याला पितरांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्या देवघरातील देवांना तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर 12 वाजेच्या आत आपल्या पितरांची आपल्याला पूजा करायची असते. त्यांना देखील नैवेद्य हा आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने उपास करू या दिवशी जेवायला बोलवायचा असतो. तुमच्या घरात जर का तुमची आई किंवा एखादी स्त्री गेली असेल तर आपण केळी पूजत असतो आणि जर का तुमचे वडील किंवा पुरुष व्यक्ती गेलेली असेल तर आपण करा पूजत असतो. आणि जर का तुमच्या घरातील स्त्री आणि पुरुष म्हणजेच तुमची आई आणि वडील दोघेही वारलेले असतील तर तुम्हाला करा आणि केळी ह्या दोन्हींची पूजा करायची असते. जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला करा केळी मिळून जातील. तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी 12 वाजेच्या आत तुमच्या पितरांची पूजा करायची आहे. त्यांना देखील तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. अक्षय तृतीयेला पितरांची पूजा कशी करायची एकदम साधी सोपी सरळ पारंपरिक पद्धतीने, तर याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पितरांची पूजा करायची आहे. त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्हाला पूजा कशी करायची, वस्तू कोणत्या लागतील, पूजा कुठल्या पद्धतीने करायची याविषयीची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. यानंतर बघा, तुम्हाला जो उपास करू जेवू घालायचा आहे हा उपास करू देखील तुम्हाला 12 वाजेपर्यंत जेवायला घालायचा असतो. यामुळे आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कावळ्याला देखील घास खायला घालायचा असतो. या दिवशी तुम्ही आवर्जून तांदळाची खीर बनवून ही खीर तुम्ही कावळ्यासाठी घराच्या बाहेर गच्चीवर, टेरेसवर कावळ्यासाठी ठेवू शकतात. यामुळे देखील आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. या दिवशी जर का आपण सकाळी थोडं लवकर उठलो तर बघा आपली सर्व कामंही लवकर होतात. आपली देवपूजा देखील सकाळी उरकून जाते, त्यानंतर स्वयंपाक देखील लवकर होतो आणि त्यानंतर आपल्या पितरांची पूजा देखील लवकरही केली जाते आणि उपास करू देखील लवकर हा जेवायला घातला जातो. त्यामुळे या दिवशी थोडं लवकर उठायचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं हे देखील महत्त्वाचं शुभ मानलं जातं. या दिवशी नवीन वाहनांची खरेदी केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी सोने, चांदी खरेदी करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी नवीन वाहने खरेदी केली जातात, नवीन घराची पूजा केली जाते, गृहप्रवेश केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात तुम्ही करू शकतात. नवीन व्यवसाय, धंदा या दिवशी तुम्ही याची सुरुवात करू शकतात. कारण हा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ नवीन काम करण्यासाठी आपल्याला कोणताही मुहूर्त हा गुरुजींकडे बघण्याची गरज पडत नाही. तुम्ही या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची, नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी सोने खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. परंतु आत्ताच्या सध्याच्या काळात प्रत्येकाला सोने खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही सोन्याऐवजी इतर मौल्यवान वस्तूंची देखील खरेदी करू शकतात. या दिवशी सोने का खरेदी करतात? तर बघा, या दिवशी जर का तुम्ही सोन्याची खरेदी केली तर ती अक्षय टिकून राहते, यासाठी या दिवशी सोने खरेदी केली जाते. परंतु सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही इतर वस्तू देखील खरेदी करू शकतात. यामध्ये तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकतात. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही या दिवशी तुळशीची माळ तुम्ही खरेदी करू शकतात. तुमच्याकडे जर का तुळशीची माळ, जपमाळ नसेल तर तुम्ही ती आवर्जून खरेदी करायची आहे. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. तुमच्या देवघरामध्ये जर का श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र या दिवशी आवर्जून खरेदी करून आणा आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर असते. माता लक्ष्मी ही त्या घरामध्ये अखंड वास करत असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी आवर्जून श्रीयंत्राची खरेदी करू शकतात आणि या दिवशी त्याची स्थापना करून यावर तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. तुमच्याही घरात जर का पैशाची आर्थिक चणचण असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी श्रीयंत्राची खरेदी करून तुम्ही तुमच्या घरात त्याची स्थापना करायची आहे. यामुळे श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावर प्रसन्न होतातच आणि ते आपल्या घरात अखंड वास करतात आणि यामुळे आपल्याला पैशाच्या समस्या ह्या देखील दूर होतात. तुम्ही जर का या दिवशी तुळशीची माळ खरेदी करणार असाल तर तुम्ही या दिवशी ती तुमच्या गळ्यामध्ये धारण करू शकतात.
तुळशीची माळ जर का गळ्यामध्ये धारण केली तर तुम्हाला नॉनव्हेज मांसाहार करता येत नाही. तुम्हाला जर का नॉनव्हेज मांसाहार करायचा असेल तर तुम्ही तुळशीची माळ तुमच्या गळ्यामध्ये धारण करू नका. ती तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकतात, तुम्ही देवघरामध्ये तिची पूजा करू शकता. यानंतर या दिवशी आवर्जून पाण्याच्या मडक्याची खरेदी करणं शुभ मानलं जातं. तुमच्या घरात जर का पाण्याचा मडका नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीच्या पाण्याचा मडका आवर्जून खरेदी करायचा आहे किंवा तुम्ही या दिवशी मातीच्या पाण्याचा मडका इतरांना देखील दान करू शकतात. यामुळे देखील माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होतात. तुम्ही एखाद्या गरीबाला, गरजू व्यक्तीला मातीच्या मडक्याचं दान हे आवर्जून करू शकतात. याचप्रमाणे या दिवशी आपण आपल्या देवघरामध्ये कलश पात्र, धान्याने भरलेलं कलश पात्राची पूजा करत असतो. तुम्ही या दिवशी धान्याने भरलेल्या कलश पात्राची पूजा करू शकतात किंवा तुम्हाला कलश पात्र आणायचं असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी त्याची खरेदी करून घरात आणू शकतात. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक छोटा पाण्याने भरलेला लोटा ठेवण्यासाठी तुम्ही एक छोटा लोटा आणि फुलपात्र या दिवशी खरेदी करून आणू शकतात. हा लोटा घेतल्यानंतर हे जलपात्र तुम्ही दररोज तुमच्या देवघरामध्ये भरून ठेवायचं आहे. मग तुम्ही ते चांदीचं घेऊ शकतात, तांब्याचं घेऊ शकतात, पितळाचं घेऊ शकतात किंवा स्टीलचं घेतलं तरी चालेल. ज्याला शक्य नाही त्यांनी स्टीलचं जरी घेतलं तरी चालणार आहे आणि ते दररोज तुमच्या देवघरामध्ये तुम्ही भरून ठेवायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पितरांची पूजा करत असतो आणि या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर 2 पणत्या तुम्ही प्रज्वलित करू शकता. त्यानंतर तुमच्या पितरांना खुश आणि प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी तुम्हाला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. यासाठी तुम्ही गव्हाच्या पिठाचा दिवा बनवू शकतात किंवा मग तुम्ही पंती घेतली तरी चालेल. तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं, तिळाचं तेल घालू शकतात किंवा कोणतंही तेल घातलं तरी चालेल. हा दिवा तुम्हाला जिथे तुम्ही तुमच्या पितरांची पूजा केली असेल त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे किंवा मग तुम्ही दक्षिण दिशेला, तुमच्या घरात जी दक्षिण दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ह्या दिव्याचं तोंड, मुख हे देखील तुम्हाला दक्षिण दिशेलाच करायचं आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ह्या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करून ह्या दिव्याची तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही 11 वेळा ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकतात किंवा तुम्हाला तुमच्या पितरांसाठी पितृसृष्टी किंवा पितृस्तुती तुम्हाला हे स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुमच्या पितरांसाठी स्तोत्र दिलेलं आहे, त्या स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकतात आणि तुमच्या पितरांचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करू शकतात.
त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा कशी करायची या विषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.